ठाण्यातील शास्त्रीनगर या ठिकाणी श्री साई सेवा पदयात्री मित्रमंडळ व श्री साई सेवक पदयात्री मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वावीकर I checkup मोफत व महाभंडारा अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाला मंडळातील पदाधिकारी यांनी घरोघरी जाऊन भिक्षा मागून त्यात काही नागरिकांनी स्वतः मंडळाकडे धान्य जमा करून त्यात महिलांनी तांदूळ निवडून अगदी घरचे चुलीवरची भाकरी बनवून खूप मेहनत घेऊन आपल्या घरातील काम सांभाळून महाप्रसादासाठी महिलांनी मदत केली. सर्व जेवण हे चुलीवर बनवण्यात आले. त्या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांनी हजेरी लावली व हे सर्व माऊली अप्पा समाजसेवक संतोष शेलार, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी यांनी मोठा सहभाग घेतला. त्या महाप्रसाद घेण्यासाठी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
काय सांगाल दादा, पालखी संदर्भात आपण काय सांगाल?
हा, पालखी जी आहे ही साईबाबा मंदिर मधून निघते. गेली एकोणतीस वर्ष झाली पालखीला, पण दोन हजार चौदा पासून साई सेवा पदयात्री मंडळाने ती चालवत आहेत. आज हे बारावं वर्ष आहे, बारावं वर्ष आहे. आणि पालखीमधून आल्यानंतर हा जो भंडारा होतो, या भंडाऱ्यामध्ये विनोद आप्पा, संतोष शेलार आणि सुनील पाटील यांची भरपूर मेहनत असते. आणि या परिसरामध्ये हा जो भंडारा आहे हा इव्हेंट नाहीये. इथे सगळ्या महिला भगिनी येतात, स्वतः कामाला मेहनत करतात, तांदूळ निवडण्यापासून भाजीपाला बनवण्यापर्यंत, म्हणजे कौटुंबिक सोहळा ज्याला आपण म्हणतो तसा प्रकारचा हा भंडारा आहे.
माऊली आमचं हे सर्व श्रेय आहे. आम्ही जे जे ज्यांच्याकडून शिकलो हे आमचे बाळा देसाई माऊली आहे, यांच्यापर्यंत आम्ही हे सगळं शिकलेलो आहे. हे आमचे गुरुवर्य आहेत, जे पालखीमध्ये शिकवण दिलेली जाते, साईबाबांबद्दल श्रद्धा आहे, हे आम्ही यांच्यामुळे शिकलेलो आहे. म्हणून आम्ही सर्व पदयात्री मंडळ यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो बाळा देसाई माऊलींचे.
काय सांगाल आज मंडळाचं काय कल्पना आणि काय कार्यक्रमाचं नियोजन आपलं काय?
ओम ओम साईराम. आमच्या कार्यक्रमाचं नियोजन साई सेवा पदयात्री मंडळ वर्तकनगर ठाणे आणि साई सेवक पदया पदयात्री मंडळ शास्त्रीनगर ठाणे यांच्या वतीने साई मोठा साई भंडारा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे. यानिमित्त आम्ही सकाळी मोफत डोळे तपासणी शिबिर लावलेलं आहे वावीकर, डॉक्टर वावीकर यांच्या सहकार्याने.
यंदाचं आपलं किती वर्ष आहे?
बारा वर्ष.
दरवर्षी आम्ही हा
भंडारा आहे, आपण जो भंडारा ठेवला जातो त्यामध्ये आपण कशा पद्धतीचं अं, सगळं नियोजन केलं जातं, महिला मंडळ आपल्याला कसं सहकार्य लाभतं, कसं काय केलं?
सर्व महिला मंडळ दोन दिवसा अगोदर तांदूळ साफ करणे, डाळ भाजी साफ करणं आणि आम्ही भिक्षा मागून जे- भिक्षा मागतो.
या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे अन्नदान हे भिक्षा मागून घेतलं जातं. दारोदारी जातात, भिक्षा वाढा व माई असा आवाज देऊन दारोदार आमचे सुनील माऊली व त्यांचे सर्व सहकारी भिक्षा मागून व लोकांकडून अन्नधान्य सो सो खुशीने येतं, त्यातून हा भंडारा साजरा करण्यात येतो.
अं, जवळपास या ठिकाणी अं, किती लोक या ठिकाणी सहभागी होतात असं आपल्याला एक अंदाज आपण काय झालं?
कमीत कमी इथे ऍक्च्युली जवळजवळ पाच ते दहा हजार लोकांपर्यंत, ऍक्च्युली पंधरा हजार पंधरा हजार पर्यंत लोक येतात इथे. सर्व येतात, सर्वांना भंडाऱ्याचा लाभ वगैरे मिळतो इथे सर्व. आणि खूप मस्त पैकी चुलीवरती ज- जेवण बनवलं जातं भंडारा, आणि भंडारा खाऊन सर्व लोक मनसोक्त आहेत सर्व.
मी बोलतो अगोदर.
दादा, काय काय सांगाल आपण?
एक मिनिट माऊली, एक मिनिट माऊली, मी एक विशेष सांगाल, या कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे आणि या सर्व श्रेय आमच्या विनोद आप्पा माऊली व त्यांच्या सर्व मित्र सहकाऱ्यांचा जातं. विनोद आप्पा माऊलीच्या वतीने हा भंडारा सुरुवात केलेली आहे, आजपर्यंत ते करत आहे आणि आम्ही त्यांच्या छत्रछाया छायाखाली हा भंडारा साजरा करत आहोत.
अं, काय सांगाल आपण अं, या ठिकाणी दरवर्षी आपण हा भंडारा आपण आयोजित करता, आपल्याला काय संकटाचा सामना करावा लागतो किंवा सहकार्य आपल्याला कशा पद्धतीने लागतं, काय सांगाल?
नाही, सर्वात पहिलं संतोष शेलार माऊली जे आता बोलली माऊली माझी की मी करतो, ते मी करत नाही. ते जे काही करतो तसे एरियातली जी लोक आहेत, माझ्या महिला मंडळ, हे माझे मित्र, हे आम्ही सर्व एकत्र मिळून तो करतो भंडारा.
ओम साईराम.
वर्तक नगर, शिवाजीनगर, शास्त्रीनगर, कालिदास, मुलुंड बिलुंड इकडची सर्वीकडची लोक येतात आणि या भंडाऱ्याला सहकार्य करतात. या एकट्याच्या कुणाच्या याच्याने होणारा भंडारा नाही आणि त्याच्यामुळे बाबा त्याला भरभराटी देतात आणि तो भंडारा होतोय. हे एकाचं कुणाचं योगदान नसल्यामुळे सर्वांचं महिला मंडळ माझ्या, नाही तर इतर आमचे पदयात्री यांच्या सर्वांच्या यांनीच तो सहकार्याने भंडारा होतो आणि त्याच्यामुळेच हा छोटा भंडारा मोठा झालेला आहे एवढा.
दरवर्षी, अं, पालखी आपण पदयात्रा काढतात, काय कसं काय आपल्याला आपली दर दरवर्षी पदयात्रा आपली निघली जाते, कशा कशा पद्धतीने आपण?
आमची पदयात्रा ही फक्त ठाण्यातली लोक नसून दुबई म्हणजे युपी, बिहार ह्या साईडची या सर्व देशातून पूर्ण लोक येतात, जाती धर्माची.
सर्व जाती धर्माची लोक, राज्याची लोक.
आज आज जे पहिलं जे आम्हाला दान दिलेलं आहे तांदळाचं, ते आमचा एक मॉमिटन आहे, हे जेवण बनवणार आहे तो नूर नूर म्हणून आहे, नुरी, त्याने तो जेवण बनवतो आणि एकदम क्षुल्लक पैशात, कारण की त्याची श्रद्धा आहे, तो बोलतो भंडारा बनवणार तर मीच बनवणार, याच्या व्यतिरिक्त कोणी नाही बनवू शकत. आणि तो आमच्याशी भांडतो. आम्ही त्याला वर्ष वर्ष कधी जर आम्हाला खरोखर हे जर झालं तर आम्ही तो पैसे मागायलाही येत नाही, असे त्यांचा सर्वांचा सहभाग असतात आणि त्याच्यामुळे
एक श्रद्धा आहे, श्रद्धा आहे सर्व आहे.
साक्षात बोल ओम साईराम. साक्षात बोलाल तर हे सगळे वडीलधारे आमचे आप्पा माऊली, संतोष माऊली, सुनील माऊली. पदयात्रा जी काय असते ते आम्ही आज या माऊलींकडनं शिकलो. भंडारा देखील आज हा सगळ्या समूह जाती बांधवाचा होतो. त्यांनाही सहकार्य यांच्यासारख्या वडीलधाऱ्या माणसांचं किंवा हे पुण्याचं काम जे आता जे बोलले की अन अदर कास्ट असून सुद्धा ते सेवा करतात, हे मी पुण्य भाग्य समजेन त्यांचं की आपल्यासारख्या पदयात्र्यांना हा लाभ होतो आणि वर्षानुवर्ष साईबाबांनी सगळ्यांना हा भंडारा द्यावा ही माझी साईबाबा चरणी प्रार्थना असेल आणि संदात ऐश्वर्यात ठेवा. आणि सर्वात मी या विनोद अप्पांची खूप आभार मानतो की आज त्यांच्या साक्षात देवासारखं भंडारा किंवा म्हणजे जे काय आहे साईलीला जी उघडी डोळ्यांनी बघायचं जे भजन शब्द आहेत भजनातले, ते खरंच आहे आज या माऊलीमुळे आज आम्ही बघतो आणि यांचा आशीर्वाद असाच आमच्या मागे असावा ही आमची देवाचरणी प्रार्थना आणि त्यांना दीर्घ आयुष्य लागावं.
त्यांचा मन मोठं आहे. या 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 साई भंडाऱ्याला व पालखीला आमच्या राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले आणि सामाजिक क्षेत्रातले सर्व लोक इथे उपस्थित असतात. सर्वांचा आदर सत्कार केला जातो. ओम साईराम.